राम राम शेतकरी मंडळींनो, सोयाबीन सध्या वीस ते पंचवीस दिवसाचे झालेले आहे. या सोयाबीन पिकामध्ये चक्री भोंगा, पाण्या खाणारी अळी, याबरोबरच रसशोषक किडीमध्ये मावा, तुडतुडे, पांढरी माशी आणि रोगांमध्ये पानावर ठिपके, करपा, तांबेरा हे आढळून येतात. तसेच पिकाच्या जोमदार वाढीसाठी पहिली फवारणी करणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं. सोयाबीन पिकामध्ये पहिली फवारणी ही आपल्याला तणनाशकाच्या फवारणीनंतर म्हणजेच पेरणीनंतर वीस ते पंचवीस दिवसांच्या दरम्यान घ्यायची आहे. या फवारणीमध्ये कीटकनाशक, बुरशीनाशके आणि एक टॉनिक यांचा समावेश करावा लागतो. पहिल्यांदा आपण अळी आणि रसशोषक किडीच्या नियंत्रणासाठी कीटकनाशकामध्ये लॅम्बडा सायहॅलोथ्रिन प्लस थायमिथोक्झाम घटक असलेले सिंजंटा कंपनीचे अलिका दहा मिली प्रति पंधरा लिटर पंप, दुसऱ्या कीटकनाशकामध्ये क्युनॉलफॉस घटक असलेले सिंजंटा कंपनीचेच इकालक्स तीस मिली प्रति पंधरा लिटर पंप, नंबर तीनच्या कीटकनाशकामध्ये क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन घटक असलेले घरडा केमिकल्सचे हमला तीस मिली प्रति पंधरा लिटर पंप यापैकी कोणतेही एक कीटकनाशक आपण फवारणीमध्ये घेऊ शकतो. पानावर येणारे ठिपके म्हणजेच बुरशीजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी बुरशीनाशकामध्ये कार्बेन्डाझिम प्लस मँकोझेब घटक असलेले यू पी एल कंपनीचे साप तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप, नंबर दोनच्या बुरशीनाशकामध्ये हेक्झाकोनाझोल प्लस झिनेब घटक असलेले इंडोफिल कंपनीचे अवतार तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप, तिसऱ्या बुरशीनाशकामध्ये हेक्झाकोनाझोल प्लस कॅप्टन घटक असलेले टाटा रॅलीज कंपनीचे ताकद तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप. वरीलपैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा आपण फवारणीमध्ये उपयोग करू शकतो. पिकांच्या जोमदार वाढीसाठी टॉनिकमध्ये आपण सीवीड एक्स्ट्रॅक्ट घटक असलेले पी आय कंपनीचे बायोटा एक्स तीस मिली प्रति पंधरा लिटर पंप, दुसऱ्या टॉनिकमध्ये ट्रायकॉन्टनॉल घटक असलेले गोदरेज कंपनीचे विपुल बूस्टर तीस मिली प्रति पंधरा लिटर पंप या दोनपैकी कोणत्याही एका टॉनिकची आपण फवारणीमध्ये उपयोग करू शकतो. व्हिडिओमध्ये सुचवलेले कोणतेही एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि एक टॉनिक आपण फवारणीमध्ये घेऊ शकतो. जर आपल्या सोयाबीन पिकाची वाढ कमी असेल तर त्या ठिकाणी आपण एन पी के एकोणीस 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 किंवा बारा एकसष्ट झिरो यापैकी कोणत्याही एका विद्राव्य खत आपण तीन ते चार ग्रॅम म्हणजेच पंचेचाळीस ते साठ ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप याप्रमाणे फवारणीमध्ये घेऊ शकतो. अशा प्रकारे आपण आपल्या सोयाबीन पिकामध्ये पहिली फवारणी केली तर कीड रोग नियंत्रणाबरोबरच आपल्या पिकाची जोमदार वाढ झालेली पण आपल्याला दिसेल. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा, तसेच आपल्या प्रतिक्रिया आणि मत नोंदवण्यासाठी कमेंट मात्र नक्की करा. चला तर मग भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत राम राम.